तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो आपण आपल्या आंब्याला जो आपण तेरा चाळीस तेरा हा जे द्रावण आहे त्याचं आपल्या आंब्या झाडांना आळवणी पद्धतीनं डोस दिलेला होता. तो आपण Instagram हँडलला आपण व्हिडिओ टाकलेला होता. प्रथमतः तर तुमचं मनापासून धन्यवाद. त्या व्हिडिओला जवळपास साडेचार ते पाच लाख लोकांनी पाहिलेलं आहे आणि भरपूर जणांनी कमेंट केलेले. आता ती कशासाठी वापरलं आहे, त्याचं व आपल्या झाडाला काय फायदा होईल, आणि तरी आणखीन ज्यांना नवीन लागवड करायची त्यांचेसुद्धा प्रश्न होते की लागवड कधी करायची, कशाप्रमाणे करायची, किती बाय किती अंतर घ्यायचं, ही सविस्तर माहिती आपण तुम्हाला देणार आहेत. तर आपण जो डोस झाडाला दिला तो आळवणी पद्धतीने का दिला ह्याबद्दलसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंट आलेली होती. तर आपण जो डोस तेरा चाळीस तेराचा हा दिलेला आहे तो ह्यासाठी दिला की आता आपलं जे झाड आहे झाडाने मोहरातून फळ टाकायला सुरुवात केलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी आता फळं जे आहेत ते बोराच्या चिंचुक्याच्या आकाराचे झालेले. तर आपण जे औषधं झाडाला टाकलेलं आहे त्याचा परिणाम असा की जे झाड आहे आणि जे मोहर निघलेलं आहे, मोहरामधून जे फळ निघतंय त्या वेळेला त्याचा खूप रोल आहे. आणि जे द्रावण म्हणजे प्रत्येक स्टेजला वेगवेगळं काम करीत असते, जे आपण तेरा चाळीस तेराचा डोस दिलेला आहे तो. तर फुटव्याच्या टायमाला फुटवा वाढवण्यासाठी किंवा मोहराच्या टायमाला मो मोहर वाढवण्यासाठी किंवा मोहराची जास्त गळ होऊ नये ह्यासाठी, आणि जे आता फळाची स्टेज आहे तर त्या स्टेजमध्ये आपल्याला फळाची साईज मोठी करण्यासाठी, तर जे आंब्याचं निघलेलं जे देठ आहे ते मजबूत करण्यासाठी त्यांनी जी गळ होती ती होणार नाही अशा हिशोबाने आपण ते द्रावणाचा त्यासाठी आपण वापर केलेला आहे. तर बरेच शेतकरी म्हणले की तुम्ही आळवणी पद्धतीने का दिलं, ड्रीपद्वारे का दिलं नाही. तर ड्रीपद्वारे देण्याचं न देण्याचं कारण म्हणजे आपली जी बाग आहे त्या बागेमध्ये जी झाड होते ते सुरुवातीची जी झाड आहेत त्यात काही जळ झालेली, मर झालेली झाडाची काही, तर त्यामध्ये छोटे छोटे त्या जागेवर दुसरे रोप लावलेले. त्या कारणामुळं आपण ड्रीपद्वारे ते न देता आळवणी पद्धतीने दिलं तर आपल्याला प्रमाण बी असं घेता आलं की मोठं जशी साईज झाडाची मोठी तर त्या मोठ्या साईजच्या झाडाला आपण एक ते दीड लिटर असं टाकू शकलो, किंवा त्यापेक्षा जे लहान आहेत त्याला एक लिटरच्या प्रमाणाने आपण टाकू टाकू शकलो. आणि ड्रीपद्वारे न देता जर आपली एकसारखी बाग जर असली तर ड्रीपद्वारे तुम्ही औषध देऊ शकता. तर आपण त्याचं प्रमाण कसं घेतलं तर दोनशे लिटर बॅलरमध्ये आपण पाच किलो तेरा चाळीस तेरा हा हे घटक आपण खत त्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकलं होतं, जे की पूर्णपणे शंभर टक्के पाण्यामध्ये विरघळणारं द्रा खत आहे ते.
त्याचा आपण आळवणी पद्धतीने डोस दिला. आणि जे झाडाला पोषक तत्व जेवढं लागते ते ती घेणार आणि जी झाडाची फळात म्हणजे जे मोहराचं फळामध्ये रूपांतरित होण्याची जी स्टेज आहे त्या स्टेजमध्ये ते भरपूर असं कार्यरत राहतं. त्याने जी कैरी आहे ती गळ थांबणार किंवा जी मोहराची गळ आहे ती सुद्धा थांबणार आहे. जे रोगप्रतिकारक क्षमता आहे झाडाची ती वाढवतं आणि भर भरपूर असे फायदे आहेत आपण त्या द्रावणाचे. तर दोनशे लिटर बॅलरमध्ये आपण पाच लि पाच किलो तेरा चाळीस सात तेरा हे खत मिक्स मिक्स करून प्रत्येक झाडागणिस, झाड जर मोठं असलं तर मोठ्या झाडाला आपण एक ते दीड लिटरच्या दरम्यान टाकलं आणि जे त्याच्यापेक्षा थोडे लहान झाड आहेत त्याला आपण एक एक लिटर अशाप्रमाणे आपण औषध आळवणी पद्धतीने दिलेलं आहे. आणि जे एकदम लहान झाड आहेत त्यांना आपण सध्या दिलेलं नाही, कारण आत्ताची स्टेज आहे पालवी फुटणार. सध्या पालवी फुटत असती जी जे लहान झाड आहेत त्यांनासुद्धा, तर आपण त्यांना दिलं नाही. ही फळाची स्टेज आहे, आपण सध्या फळालाच लक्ष दे जास्त देतोय. जे लहान झाडं आहेत त्यांना नंतर फळ निघल्याच्या नंतर बाग व्यवस्थित करायच्या किंवा छाटणीच्या वेळेस नियोजन करण्याच्या वेळेस आपल्याला ते आपण त्या झाडाकडे लक्ष देणार आहेत. तर प्रामुख्याने आणखीन एक शेतकऱ्याचा प्रश्न होता की हे द्रावण <clears throat> म्हणजे त्याचं प्रमाण आपण तर सांगितलंच आहे, पण ह्याचा उपयोग उपयोग पण झालेला आहे. आणखीन काही फायदा होईल किंवा आम्हाला समजा बरेच शेतकरी असे म्हणले की नवीन लागवड करायची आहे, नवीन लागवडीबद्दल काही तुम्ही म्हणजे सांगू शकाल का? तर आपल्या Instagram हँडलवर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जेवढी माझ्या पद्धतीने मा तुम्हाला द्यायला माहिती आहे माझ्याकडे, मी तेवढी तुमच्यापर्यंत देण्याची हे करीन, प्रयत्न करीन. तर आणि जे काही नवीन नवीन जे व्हिडिओ तुम्हाला आणखीन पिन जर पाहायचे असतील तर आपलं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्याला सबस्क्राईब करा. बरेच असे नवीन शेतकरी त्यांना आता नवीन लागवड करायची, मग लागवड कधी करायची, तर पाऊस काळाच्या वेळेस समजा जून जुलै महिन्यात दरम्यान पावसाला सुरुवात होती, जून महिन्यात पावसाला सुरुवात होती, तर त्यावेळेस नक्कीच आंब्याची लागवड करू शकता. आणि मोहर गळ ही भरपूर जणांचा कमेंट आली की मोहर गळ होती नेमकं कशामुळे होती. तर आपण ह्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता की मोहराची गळ थांबवण्यासाठी आधी त्याचं परागीकरण झालं पाहिजे. ते परागीकरणासाठी आपण एक व्हिडिओ वेगळा बनवलेला आहे, तो आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेच, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता.
आणि जी बाकीची उर्वरित तुम्हाला जी माहिती लागेल त्याबद्दल भरपूर असे व्हिडिओ येतं आणि काही आणखीन आपण पुढं बी व्हिडिओ बनवणार आहेत. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा, जेणेकरून जी भेटणारी माहिती आहे तुम्हाला तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. आणि जी आमच्या जरी समजा माहितीमध्ये म्हणजे असं नाही की आम्ही माहिती घेतोय तुम्हाला सांगतोय आणि तुम्ही जे सांगताय आम्ही मग ते घेणार नाहीत असं नाही. तुम्ही जे सांगाल आम्हाला कमेंटद्वारे म्हणा किंवा सोशल मीडियाद्वारे आम्हाला जर सांगाल ते सुद्धा आम्ही आत्मसात करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि जे आमच्याकडे जेवढी माहिती आहे तेवढी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद. जय जवान जय किसान. शेतकरी मित्रांनो, आपण जो तेरा चाळीस तेरा हा द्रावणाचा जो डोस दिलेला होता आपल्या आंब्या झाडांना, तर बरेच शेतकऱ्यांनी विचारलं की ह्या ड्रीपद्वारे का दिलं नाही. तर पाहू शकता आपल्या बागेमधील भरपूर असे झाड आहेत जे की मोठाले आहेत आणि जे सुरुवातीला आपण झाडाची लागवड केलेली होती त्यातले बरेच झाडं असे लहान आहेत. त्या कारणामुळं आपण जो डोस दिलेला आहे आळवणी पद्धतीने ते ह्या निव्वळ ही जी लहान झाड आहेत ह्या झाडामुळं आपण ड्रीप वाटे डोस न देता आळवणी पद्धतीने दिलं. आणि कारण आपण आळवणी पद्धतीने आपल्या झाडाच्या साईजनुसार आपण त्याला डोस देऊ शकतो. ही समजा मोठाली झाड आहे त्याला दोन लिटर अशा प्रमाणात, जे लहान लहान झाड आहे त्यांना समजा अशी हे थो थोडे बा लहान झाड आहेत त्यांना एक लिटर अशा प्रमाणात आपण आळवणीने डोस दिलेला आहे. पण ड्रीपद्वारे ह्यासाठी नाही दिला की ही जी लहान लहान झाडं आहेत <clears throat> ह्यांना म्हणजे आपण ड्रीपद्वारे जर दिलं असतं तर ह्या झाडांना त्याचं प्रमाण जास्त प्रमाणात भेटलं असतं. पण ते आवश्यक आवश्यकतेपेक्षा कोणती गोष्ट जरी प्रमाणापेक्षा जास्त जर असली तर झाडाला वर सुद्धा परिणाम जाणून येतो. त्याचमुळं आपण आळवणी पद्धतीने दिलेलं होतं. आणि त्याच्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी असं पण कमेंट केलं ते आपल्या व्हिडिओमध्ये की त्याच्यासाठी ओलावा लागतो, आळवणी पद्धतीने जरी द्यायचं असलं आपल्याला डोस तर ओलावा लागतो. तर ऑलरेडी आपण झाड हे पाट पद्धतीने ओलं केलेलं होतं आणि औषध आपण आळवणी पद्धतीने दिल्याच्या नंतर पुन्हा दोन दिवसांनी त्याला आणखीन पाणी दिलेलं होतं. म्हणजे औषधाचा त्या मुळापर्यंत जाण्यासाठी लागणारं जे आवश्यक पाणी आहे ते सुद्धा आपण दोन दिवसांनी पुन्हा दिलेलं होतं. तर ह्या कारणामुळं आपण आळवणी पद्धतीनं आपण आपल्या आंबा झाडांना तेरा चाळीस तेरा ह्या द्रावणाचा डोस दिलेला होता.